नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle. आज एका महिन्यापूर्वी आमच्याकडे काका आले होते, चिखलीजवळ बेराळा गावातील आहे. ते सिक्युरिटीची ड्युटी करतात आणि मागील तब्बल 30 वर्षापासून ते खोकल्याने त्रस्त होते. ॲक्च्युली ते माझ्याकडं पोटाच्या आजारासाठी आले होते. त्यांना पोटाचा आजार होता, मळमळ वगैरे उलट्या वगैरे व्हायचे. तर सोनोग्राफी केली आणि पित्ताशयाच्या खडे त्यांना सांगितले आणि त्यांना ऑपरेट करायचं नव्हतं, त्यामुळे ते आपल्याकडे आले. परंतु त्यांचा त्रास बघितला त्यांनी, मग ज्यावेळेस हिस्ट्री घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला मागील 30 वर्षापासून मी खोकल्याने त्रस्त आहे. मग आपण त्यांची पूर्ण आयुर्वेदिक न्यूरोथेरपी पंचकर्म केलं, 7 दिवस कंटिन्यू केलं, मेडिसिन दिल्या. आता एका महिन्यानंतर ते फॉलोअपला आले आणि आल्यानंतर ते एकदम अतिशय त्यांना भरून आलं. डॉक्टर साहेब तुम्ही मला, मी 30 वर्षापासून त्रस्त होतो आणि याचा किंवा आयुर्वेदाने हे जे जुनाट आजार आहे यावर निश्चित स्वरूपात कायमस्वरूपी हा इलाज आहे, हेच आपल्याला याच्यातून सांगायचं आहे. नाव सांगा काका तुमचं, गाव, काय काम करत होते तुम्ही?
रमेश भाऊराव जाधव, बेराळा तालुका. मी पहिले शेती करायचो, पण आता सिक्युरिटीमध्ये.
बर, सिक्युरिटीमध्ये. बर, काय त्रास होता तुम्ही माझ्याकडे यायच्या अगोदर तुम्हाला?
मला 30 वर्षापासून कंटिन्यू नॉन स्टॉप खोकला राहते.
कंटिन्यू नॉन स्टॉप, रात्री दिवसा कधी पण खोकला,
रात्रीच्या झोपूमध्ये पण मला खोकला यायचा आणि झोपूमध्ये खोकला आल्यानंतर झोप पण होत नव्हती.
बाप,
पोट कंटिन्यू फुगलेलं राहायचं, असा त्रास होता.
गॅस पास होत नव्हता.
आणि जवळपास 30 वर्षे तर कमीत कमी, पण 30 वर्ष जास्त असत, पण तो 30 वर्षाच्या पहिले थोडा कमी होता, मग कमी व्हायचा, जास्त व्हायचा, कमी जास्त असं.
बरोबर. मग असे लोक म्हणा तुम्हाला टीबी पण झाली असं असं पण कोणी म्हणत असेल मग. हा, तुम्हाला शंका पण वाटत होते ना, असं शंका यायची, पण तुम्हाला तुम्ही टीबीचे पण रिपोर्ट करून घेतले होते, ते पण तुम्हाला नव्हतं.
हा, थोडे लोक आपण खोकले की असे दूर बसायचे, असे त्रास व्हायचा की याला काय ते लोक. हा, टीबीचे रिपोर्ट केले, ब्लड टेस्ट केलं. म्हणजे 30 वर्षापासून म्हणजे वर्षाला जवळपास माझा 1 लाख रुपये खर्च व्हायचा.
त्या याच्यातच जायचा, आरोग्यावर जायचं.
1 लाख रुपये माझा खर्च हॉस्पिटलला जायचा, 1 लाख म्हणजे 30 वर्षापासून. पहा मग आता ते किती गेले.
बरं, आपल्याकडे ट्रीटमेंट चालू केल्यानंतर किती दिवसात आराम पडला तुम्हाला?
ट्रीटमेंट केल्यानंतर मला 15 दिवसात जवळपास 90% जास्त आराम पडला.
15 दिवसात. थेरपी चालू असताना तुम्हाला आराम पडायला लागला.
हा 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 हा.
थेरपीने काही त्रास झाला का?
नाही, थेरपीला एकदम रिलॅक्स वाटतो आणि पहिले पोट
आता कसं वाटू आलं? म्हणजे पहिलं तब्येत, आता जेवण वगैरे पण जायला लागलं, तब्येत पण चांगली दिसायला लागली.
जेवण तंदुरुस्त तंदुरुस्त वाटायला लागला.
बरं,
आणि मी हे आयुर्वेदामध्ये मी ऑपरेशन करणार होतो माझं पित्ताशयाचं.
हा,
कोणी ते मोबाईल पाहिलं ऑपरेशन करायला, कोणी म्हणत तरी, पण म्हटलं आपण 30 वर्ष आपण या मेडिसिनमध्ये घातले, तर मला आयुर्वेदिकमध्ये आपण 30 वर्ष घातले, 3 महिने अजून घालायचे.
बरोबर.
म्हटलं काय होणार आहे?
हो, म्हणून माझ्याकडे आले तुम्ही
मला माहीत होतं की याच्यात काही रिझल्ट भेटत नाही, आयुर्वेदात मध्ये मला रिझल्ट भेटत नाही असं वाटायचं मला.
आयुर्वेदात, असं तुमची भावना होती.
100% माझं की आयुर्वेदमध्ये काही रिझल्ट नाही, ते आपल्याला तिकडे ऑपरेशन करावं लागेल, ते ऑपरेशन हाच आपला शेवटचा उपाय आहे.
ओके, पण आपल्याकडे आल्यानंतर कसं वाटलं? ओके,
पण आता एवढे 30 वर्ष आपण एवढे पैसे खर्च केला, औपचारिकता म्हणून साहेब आपला औपचारिकता म्हणून काहीतरी पैसे खर्च केले, अजून 3 महिने अजून आयुष्यातले घालू आणि खर्च करू पैसे 3 महिने.
माझं नाव ऐकून आलं, चला हो, बरोबर.
पण पण मला 100% जवळपास 90%, 100% 90% आराम पडला मला.
पण तुम्हाला 3 दिवसात आराम पडायला वाटलाय आणि आराम, कारण की तुम्ही पूर्ण श्रद्धेने केलं, मी ज्या गोष्टी सांगितल्या फॉलो केल्या तुम्ही, पूर्ण थेरपी पण तुम्ही केली. मी त्यांना ज्या ज्या गोष्टी सांगितल्या खाण्यापासून, पिण्यापासून, राहण्यापासून, तसेच त्यांची थेरपी पण त्यांनी एका मिनिटात हो म्हटले की बाबा पैसे गेले चालेल, पण मी पूर्ण थेरपी करणार. आणि कंटिन्यू सकाळी 6 वाजता येऊन त्यांनी थेरपी केली आणि कंटिन्यू 7 दिवस ते आले, गाव दूर असून सुद्धा, आणि त्याचे रिझल्ट त्यांना मिळाले. आता एक महिना झाला, त्यांना खोकला पण कमी झाला आणि बाकी पोटाचा जो घेर आहे तो पण कमी झाला, नंतर मळमळ उलटी ते पण कमी झालं. तर आपण म्हणतो आयुर्वेदात उशीर आराम पडतो, हे शक्य खरं आहे का?
नाही, लवकर आराम पडतो, लवकर पडतो.
लवकर. तर असे कोणी रुग्ण असतील जे जुनाट आजारांनी त्रस्त असेल, पोटाची समस्या असेल, पित्ताशयात खडा असेल, AVN असेल, स्पाईन असेल, जसं की खोकला असेल, पण प्रॉपर जर डायग्नोज झालं, प्रॉपर ट्रीटमेंट जर तुम्हाला मिळाली तर निश्चित त्याचा आराम हा पडतो. तरी अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा आणि आयुर्वेदाच्या प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.